सिल्लोडचं दुसरं मालेगाव आम्ही होऊ देणार नाही, किरीट सोमय्या. भाजप नेते किरीट सोमय्या आज सिल्लोड दौऱ्यावर आले होते. त्यांचा हा चौथा दौरा असून बोगस जात प्रमाणपत्र वाटप प्रकरणी सोमय्या यांनी शहर पोलिसांना तब्बल शंभर पुरावे दिले आहेत. कारवाई करण्याची मागणी यावेळी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केली आहे. एस डी एम लतीफ पठाण हे बनवाबनवी व फसवाफसवी करत असून त्यांच्या कार्यालयातून या प्रकरणी बावीस हजार कागदपत्रे गायब झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी मी मुख्यमंत्र्यांकडे हकालपट्टीची मागणी केली आहे. सिल्लोडचे दुसरे मालेगाव आम्ही होऊ देणार नाही, असे यावेळी किरीट सोमय्या म्हणाले. या प्रकरणी जिल्हा अधिकाऱ्यांना त्यांना अप्रत्यक्ष पाठिंबा मिळत असल्याचे सोमय्या यांनी सांगितले आहे.
सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांची ताबडतोब इथून हकालपट्टी करण्याची मागणी मी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. लतीफ पठाण खूप बनवाबनवी फसवाफसवी करताय. आम्हाला कागदपत्र न मला दिले न मंत्रालयाला. माहिती अधिकाराखाली शेवटी त्यांनी सांगितलं पासष्ट हजार सातशे कागदपत्र एक लाख एकतीस हजार पाचशे रुपये आम्ही भरले. आता म्हणतायत की बावीस हजार कागदं गायब झाली, त्रेचाळीस हजार कागदं दिली, ठीक आहे. या <clears throat> त्यांनी सव्वीसशे अर्जदारांचे पेपर दिले, मी फक्त चारशे पाहिले, त्यातनं तीनशे बासष्ट यांनी फक्त आधार कार्ड पुरावा दिलाय. फक्त एकशे बारा यांचा आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे आणि यांनी जर अर्जात दिलेली जन्मतारीख वेगळी आहे. म्हणजे विचार करा, ज्यावेळी दोन हजार सहाशेचं पूर्ण होणार त्यावेळी लतीफ पठाण आणि सिल्लोडमधल्या जे कोणी अक्का आप्पा पॉलिटिकल गॉडफादर आहेत त्यांनी किती मोठा घोटाळा, सिल्लोडचं दुसरं मालेगाव आम्ही होऊ देणार नाही.
सर, जी प्रक्रिया सुरू आहे प्रशासकीय अत्यंत संथपणे चालू आहे आणि कुठल्याही प्रकारची ठोस अशी आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही. आणि आपण आपण मागेच म्हटलं होतं की राज्यातील सर्वात मोठा घोटाळा सिल्लोड तालुक्यात.
सिल्लोड ही दुर्दैवी गोष्ट आहे, यांनी पठाणनी ते दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्याला इनडिरेक्टली पाठिंबा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. आता मंत्रालयात पण हे लक्षात आलेले आहेत, म्हणून उच्च अधिकारी डायरेक्ट इथल्या तपासावर आजपासून लक्ष देणार आहेत. आता केंद्रात मी जे नॅशनल रजिस्ट्रार गृह मंत्रालयाला तक्रार केली होती त्यांची पण नोटीस आली आहे महाराष्ट्र सरकारला, त्यांनी तपास सुरू केला आहे.
आता परत एकदा जिल्हाधिकाऱ्यांनी बनवाबनवी करायचा प्रयत्न केला आहे, पण पठाण तर जेलमध्ये जाणार, पण जिल्हाधिकारी पण इथे राहणार नाही, तेवढं मी सिल्लोडच्या लोकांना प्रॉमिस करतो.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.